नमस्ते फ्रेंड्स, आज आपण मकर संक्रांत विशेष तिळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. पाक कोरडा झाल्यावर काय करायचे, मिश्रण पुन्हा कसे तयार करायचे, हाताला चटके न घेता एका खास पद्धतीने गोल गरगरीत लाडू कसे वळायचे ते आपण पाहणार आहोत. त्यामुळे या सर्व टिप्सचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे, म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही पण लाडू नक्कीच तयार करा. कोणत्याही क्षणी थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी एका जाड तळाच्या कढईमध्ये इथे मी 1 वाटी साधेच तीळ घेतलेले आहेत. तुम्ही इथे पॉलिशचे तीळ सुद्धा वापरू शकतात, कारण काय होतं ना, बऱ्याच वेळेला साधे तीळ हे सगळीकडेच उपलब्ध असतात असे नाही, त्यामुळेच ना कोणत्याही प्रकारचे तुम्ही इथे लाडू बनवण्यासाठी तीळ वापरू शकतात. आता हे तीळ आपल्याला अगदी स्लो गॅसवरती सुरुवातीपासून खमंग आणि खरपूस असे भाजून घ्यायचे. चटचट आवाज येईपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्तही करपवायचे नाहीत किंवा याचा रंगही बदलू द्यायचा नाही, नाहीतर मग लाडू कडवट देखील बनतात. आता हे तीळ एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि ज्या वाटीने आपण तीळ मोजले त्याच वाटीने इथे अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. आता हे शेंगदाणे सुद्धा साल तडकेपर्यंत चांगले खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचे. कच्चे जर का राहिले तर आपले लाडू खवट देखील बनतील किंवा लवकर खराब होतील, त्यामुळे शेंगदाणे शक्यतो सतत हलवत अगदी कमी गॅसवरती भाजून घ्यायचे. शेंगदाणे छानपैकी फॅन खाली थंड करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला याचे साल काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर का साली सकट घालायचे असले तरी पण काहीच हरकत नाहीये, पण लाडूला टेक्स्चर छान यावं यासाठी इथे मी या शेंगदाण्यांचं साल असं काढून घेत आहे. या पद्धतीने हाताने कुस्करून घ्यायचे. शेंगदाणे चांगले भाजले गेल्यामुळे त्याचे जे साल आहेत ना ते अगदी पटकन निघले जातात. अशा पद्धतीचा एखादा झाऱ्या घ्यायचा आहे आणि त्याने काय करायचंय की शेंगदाण्याचे जे काही साल आहेत तर ते पटकन निघण्यास किंवा बाजूला होण्यास मदतच होते. मी दाखवते अगदी त्याच पद्धतीने हाताने असे हे शेंगदाणे कुस्करून घ्यायचे, म्हणजे त्याच्या दोन पाकळ्या होण्यासाठी पटकन मदत होते आणि साल देखील अगदी पटापट निघलं देखील जातं. या पद्धतीने आपल्याला सर्व शेंगदाण्यांचे साल इथे काढून घ्यायचे आहेत. लाडूसाठी मस्त असे शेंगदाणे इथे बनवून तयार झालेले आहेत. चला तर पुढची तयारी करूया. आता हे जे तीळ आहेत ना ते सुद्धा मस्त असे गार झालेले आहेत आणि थोडेसे तीळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक याची पावडर करणार आहोत. सगळेच तीळ घालायचे नाहीत, कारण मग ते तिळाचे लाडूला जे काही टेक्स्चर येणार आहे तर ते टेक्स्चर येणार नाही, म्हणूनच सर्वच इथे तीळ बारीक करायचे नाही, थोड्याफार प्रमाणामध्ये इथे बारीक करून घ्यायचे आहेत. पण तुम्हाला जर का बारीकच कूट करून घ्यायचा असेल तरी पण काहीच हरकत नाही, तुम्ही हे शेंगदाणे किंवा हे जे तीळ आहे ते मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकतात तुमच्या आवडीनुसार. आता एका जाड तळाच्या कढईमध्ये 1 ते 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे, कारण या कढईमध्ये आता आपल्याला पाक बनवायचा आहे, कारण खाली गूळ लागू नये यासाठी आपण तुपाचा वापर केलेला आहे. आता ज्या वाटीने आपण सुरुवातीला साहित्य मोजलं त्याच वाटीने इथे 1.5 वाटी गूळ घालायचा आहे आणि इथे जो गूळ आहे ना तो चिक्कीचा न वापरता साधाच गूळ वापरायचा आहे. पाक बनवताना सुरुवातीपासून गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे.
स्लो गॅसवरती कलथ्याच्या मदतीने गुळाच्या आपल्याला इथे गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 मिनिटांनंतर गूळ पूर्णपणे कढईमध्ये विरघळल्यानंतर आपल्याला हा जो गूळ आहे तो मस्त असा उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पाक बनवायचा आहे. तर तुम्हाला इथे मी पुढे समजून सांगणारच आहे की कशा पद्धतीचा आपल्याला लाडू बनवण्यासाठी पाक तयार करायचा आहे ते. चिक्कीच्या गुळामध्ये भरपूर केमिकलचा वापर केलेला असल्यामुळे इथे आपण साध्याच गुळापासून आज हे तिळाचे लाडू बनवतोय. आता इथे तुम्ही पाहू शकताय की 4 ते 5 मिनिटांनंतर गुळाला उकळी आलेली आहे. तर लगेच आपल्याला हा पाक आहे ना तो 2-2 मिनिटांनी चेक करत जायचा आहे. वाटीमध्ये काहीसं मिश्रण घ्यायचं आहे आणि या पद्धतीने चेक करायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय की ह्या गोळी इथे बनलेली आहे पाकाची, पण हे असं तुटत आहे किंवा जेली स्वरूपामध्ये आपला हा गूळ इथे बनवून तयार झालेला आहे. तर या पद्धतीचा आपल्याला इथे पाक बनवायचा नाही, थोडासा कडक आपल्याला पाक इथे बनवायचा आहे. तर आणखी पुढे अगदी स्लो गॅसवरती सतत हलवत हा गूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटांनी पुन्हा आपल्याला वाटीमध्ये हा जो गूळ आहे थोडासा घेऊन चेक करायचा आहे. कलथ्याने 2 ते 3 थेंब वाटीमध्ये घालायचे आणि हलकंसं थंड झाल्यानंतर यामध्ये हात घालायचा आहे, नाहीतर मग चटकाही बसू शकतो, तर सांभाळून करायचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकताय की आपला इथे गूळ जो आहे तो कडक झालेला आहे आणि वाटीमध्ये पाण्यामध्ये असं टाकल्यानंतर टणकन आवाज येत आहे. तर या पद्धतीचा अगदी परफेक्ट आपल्याला पाक इथे बनवायचा आहे. लगेचच यामध्ये फोडून घेतलेले शेंगदाणे त्याचबरोबर भाजून घेतलेले तीळ घालायचे आहेत. मिक्सरमध्ये बारीक फिरवलेला कूटसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे तिळाचा. सर्वच मिश्रण घालायच्या आधी गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे, नाहीतर मग हा पाक आणखी कडक होऊ शकतो. त्यामुळेच हे साहित्य सर्व घालायच्या अगोदरच गॅस इथे बंद करून घ्यायचा आहे आणि पटकन आपल्याला गूळ गरम आहे किंवा पाक गरम आहे तोच हे सर्व मिश्रण असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे कलथ्याने. आता हा पाक बनवलेला जो गूळ आहे ना तो पटकन थंड होतो, त्यामुळे लगेचच कुणाची तरी मदत घ्यायची आहे, नाहीतर मग थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे किंवा तुपाचा हात घ्या तरी चालेल. लगेचच ह्या मिश्रणाचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकताय अगदी पटकन हा जे लाडू आहेत ना ते इथे बनले जात आहेत. त्यामुळेच ना मी सांगितल्याप्रमाणे अगदी परफेक्ट गुळाचं आणि बाकी साहित्यांचं इथे प्रमाण घ्यायचं आहे. अगदी मस्त परफेक्ट हे लाडू बनवून तयार होतात. आता इथे तुम्ही पाहू शकताय की काही वेळानंतर मिश्रण कडक झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीने खाली पाणी गरम करून घ्यायचं आहे. गरम पाण्याच्या हीटने काय होतं ना की हा जो गूळ आहे किंवा हे जे मिश्रण आहे ना ते मस्त असं पुन्हा गरम होतं आणि गूळ आपला विरघळतो सुद्धा. तरी आणखी कडक झालं असेल तुमचं मिश्रण तर काय करायचं अशा वेळेला की कढई गॅसवर ठेवायची आहे आणि त्यानंतर फक्त कमी गॅसवर आपल्याला 1 ते 2 मिनिटं ही कढई चालवायची आहे आणि चमच्याने मिश्रण सर्व या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. माझं हे मिश्रण जास्तच कडक झालं होतं, त्यामुळे इथे मी 4 चमचे जो आपला पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने पाणी घातलं आणि पुन्हा हे जे मिश्रण आहे ना ते मस्त असं शिजवून घेतलेलं आहे.
आता या वाटीने तुम्हाला मी आणखीन एक सोपी पद्धत सांगते की वाटीमध्ये असं तूप लावायचं आणि आपल्याला ज्या आकारामध्ये लहान मोठे तुम्हाला इथे लाडू बनायचे आहेत तर तेवढं इथे मिश्रण वाटीमध्ये घ्यायचं आहे या पद्धतीने आणि दोन्ही बाजूने ही वाटी अशी बंद करायची आणि या पद्धतीने हलवून काय होतं ना की आतमध्ये मिश्रण छान गरम होतं आणि त्याचं अगदी हाताला चटके न बसता आपल्याला इथे लाडू बनवून तयार मिळतात. तुम्ही बघू शकताय की मस्त असं आपलं हे मिश्रण जे आहे ना की ते गोल गरगरीत बनवून तयार झालेलं आहे. थोडंसं अगदी हातांनी यांना आकार देऊन घ्यायचा आहे आणि आपला परफेक्ट असा लाडू इथे बनवून तयार झालेला आहे. तर सांगितलेल्या छोट्या मोठ्या टिप्सचा तुम्हालाही लाडू बनवताना नक्कीच वापर होईल. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने साध्या गुळापासून नक्कीच लाडू बनवा. सुरुवातीला सुद्धा मिश्रण गरम असतानाच तुम्ही इथे वाटीचा वापर करू शकता, पण आठवणीने वाटीला तूप मात्र लावायचं आहे, नाहीतर मग तीळ सगळे वाटीला चिटकून बसतील. तर इथे एवढी काळजी घ्यायची आहे आणि मस्त असे या वाटीमध्ये तुम्ही लाडू देखील वळू शकता. अगदी परफेक्ट असे लाडू बनवून तयार होतात. अगदी हाताला चटका बसत नाही किंवा लाडू खूप जास्त वेळ अगदी वळत बसायची आवश्यकता नाहीये. थोडंसं 4 चमचे पाणी घालायचं आणि अगदी मिश्रण कडक झालं ना तर पाणी घालून सुद्धा अगदी थोडंसं शिजवून घ्यायचं. काही फरक पडत नाही, अजिबात लाडू खराब देखील होत नाही. अगदी 15 दिवस हे लाडू टिकतात. पाकाचं प्रमाण परफेक्ट जमल्यामुळे लाडू कडक सुद्धा होत नाहीत किंवा चिवट सुद्धा होत नाहीत. मस्त असे भुसभुशीत लाडू इथे बनवून तयार होतात. बऱ्याच माझ्या मैत्रिणींना असे हे पाकाचे लाडू बनवण्याचं टेन्शन येत असतं, त्यामुळे त्यांचं टेन्शन मी आज दूर केलेलं आहे. भरपूर अशा टिप्सचा वापर करून तुम्ही सुद्धा असे हे लाडू वळा. मिश्रण थंड होऊ नये यासाठी काय करायचं, थंड झाल्यावर काय करायचं किंवा लाडू वळत नाही तर काय करायचं, या सर्वच प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. त्यामुळे या सर्वच टिप्सचा तुम्हाला फायदा नक्कीच होईल. चला आता बोलत काय बसले, पटापट लाडू सुद्धा वळायचे आहेत. आता इथे पहा, शेवटला अगदी थोडंसं मिश्रण राहिलं आणि लाडूचं मिश्रण पुन्हा इथे कडक झालेलं आहे. तर अशा वेळेला मी काय केलं, पुन्हा यामध्ये 1 चमचा पाणी घातलेलं आहे आणि हे मिश्रण पुन्हा इथे शिजवून घेतलेलं आहे आणि वाटीमध्ये मस्त असे लाडू इथे मी शेवटला सुद्धा वळवून घेतलेले आहेत. कारण काय होतं ना की बाहेर थंड वातावरण असलं ना की हे मिश्रण लगेचच थंड होतो आणि गूळ हा प्रकार पदार्थ असा आहे ना की तो लगेचच थंड होऊन जातो, त्यामुळे आपल्याला या पद्धतीने लाडू वळण्यास अगदी मदतच होते. चला तर मस्त असे लाडू इथे गोल गरगरीत वळून झालेले आहेत. 1 वाटी तिळाचे आणि अर्धी वाटी शेंगदाणे यामध्ये बरोबर इथे माझे 40 लाडू बनवून तयार झालेले आहेत. कसा वाटला मग फ्रेंड्स व्हिडिओ, तुम्हाला आवडला का? जर का थोडा जरी आवडला असेल किंवा थोडा जरी तुम्हाला टिप्सचा फायदा झाला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक तुम्ही नक्कीच कराल अशी मी अपेक्षा करते. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा आणि या मकर संक्रांतीला भरपूर टिप्सचा वापर करून असे हे लाडू वळा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.